जय महाराष्ट्रच्या मुलाखतीची रोहित पवारांकडून दखल घेण्यात आलेली आहे. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर अजित पवार यांची विशेष मुलाखत झालेली आहे. या विशेष मुलाखतीची रोहित पवार यांच्याकडून दखल घेण्यात आलेली आहे. रोहित पवार यांनी ट्विट केलंय, काकींच्या उमेदवारीचा निर्णय दादांचा असू शकत नाही, मित्र पक्षांकडून उलट प्रचार केला जातोय. अजित पवारांच्या मुलाखतीनंतर रोहित पवार यांनी ट्विट केलंय. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवरती अजित पवार यांची मुलाखत ही झालेली आहे. विशेष मुलाखत ही घेण्यात आली होती. या मुलाखतीत अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्याची आता रोहित पवार यांनी दखल घेत ट्विट केलेला आहे. काकींच्या उमेदवारीचा निर्णय दादांचा असू शकत नाही असा ट्विट रोहित पवार यांनी केलाय. जय महाराष्ट्रच्या मुलाखतीनंतर आमदार रोहित पवारांनी ट्विट केलंय, पाहूयात. ती चूक होती, त्याची तुम्ही कबुली दिली, परंतु तुमचे मित्रपक्ष मात्र उलट प्रचार करत हा दादांचा निर्णय असल्याचे सांगतात. याला तुम्ही चूक झाल्याचे नाव देत असलात तरी प्रत्यक्षात हा दिल्लीत बसलेल्या गुजरातच्या नेत्यांचा दबाव होता. आता विधानसभेला असाच दबाव माझ्या मतदारसंघाच्या बाबतीत आपल्यावर असल्याची चर्चा आहे. दबावाला बळी पडणे हा वैयक्तिक विषय असला तरी स्वाभिमान, विचारधारा आणि साहेबांना सोडून तुम्ही भाजपाचं मांडलिकत्व स्वीकारलं आणि यामध्ये एक क्षमता असलेला नेता बळीचा बकरा ठरला. याचं मात्र पक्षाचा एक कार्यकर्ता आणि एक पुतण्या म्हणून कायम दुःख राहील. पण ही कटकारस्थाने करणाऱ्या तसंच महाराष्ट्र नासवणाऱ्या कलाकाराला मात्र महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेच्या सहकार्याने राज्याच्या राजकीय पटलावरून एक दिवस नक्की बाजूला सारेल, हा आपला तुम्हाला पक्का वादा आहे.